रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, गंगापूर, लासुर स्टेशन व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याचे बाजारभाव काही बाजार समितीमध्ये कमी झालेले दिसून आलेले आहेत. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 410 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5702 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेली आहे. तर आबोना येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे बियाणे क्वालिटीसाठी जे विकले ते 20 वाहन 5000 रुपयापासून 6650 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 2 नंबर प्रतीचे कांदे 4500 ते 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3800 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 3500 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1500 रुपयापासून 3605 रुपये क्विंटलपर्यंत आज सकाळ सत्रामध्ये आबोना येथे बाजारभाव निघालेला आहे. तर येवला येथे आज सरासरी कांदे 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते सरासरी कांदे 4250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4501 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4802 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद चोपडा सरासरी 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3152 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे आज सरासरी कांदे 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4511 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 4022 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4322 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 4330 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4590 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी गोल्टा 3300 रुपयापासून 4261 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे खाजगी कांदा मार्केट येथे आज सकाळ सत्रामध्ये सरासरी कांदे 4450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे आज सरासरी कांदे 4150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बोलटाणे ते सरासरी कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4599 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे आज जुने कांदे 4200 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिस्किट कलर कांदे 3500 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर आज सोलापूर येथे 155 कांदा गाड्यांची आवक आली होती. 20 ट्रक व्हाईट कांद्याच्या आल्या होत्या. त्याला बाजारभाव 3800 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत मिडियम कांदे विकले. गोल्टा 3500 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांद्याचे लाल नवीन कांद्याचे 40 गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव 2500 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर गंगापूर येथे आज सरासरी कांदे 4330 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी 3700 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागे माल 1505 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासुर स्टेशन येथे सरासरी कांदे 4350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4675 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज 57,404 गोण्यांची आवक आली होती. जुने कांदे 3500 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे 200पेक्षा जास्त गाड्यांची आवक आली होती, तेव्हा त्याला बाजारभाव 800 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.